नमस्कार मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2025मध्ये बरेचसे असे जे काही बदल आहेत ते झालेले आहेत. तर कोणकोणते बदल झालेले आहेत व यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहेत व कधीपासून पीक विमा जो आहे तो ऑनलाईन ॲप्लिकेशन भरण्यासाठी सुरू होणार आहेत, याविषयी संपूर्ण माहिती आजची या व्हिडिओमध्ये दिली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व तुम्ही जर आपल्या Shrikant TOS YouTube चॅनलवरती नवीन नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल करा, कारण असेच नवनवीन अपडेट्स आपल्यापर्यंत आम्ही पोहोचत असतो. तर मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा जो काही GR आहे तो आता सुधारित GR आज जाहीर झालेला आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, दिनांक 24 जून 2025चा हा GR आहे. यामध्ये कोणकोणते बदल झालेले आहेत ते सुद्धा यामध्ये सांगणार आहे. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2016पासून राज्यात राबविण्यात येत आहे. परंतु पूर्ण काही माहिती जी आहे ते डिटेल्समध्येच सांगितली जाईल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, योजनेमध्ये समाविष्ट असलेली पिके कोणकोणती आहेत तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. खरीप हंगामामध्ये तृणधान्य व कडधान्य पिकेमध्ये सुद्धा गळीत धान्य पिके, नगदी पिके, भुईमुंग, कारले, तीळ, सोयाबीन, कापूस, खरीप कांदा अशा प्रकारचे व रब्बी हंगामामध्ये सुद्धा या ठिकाणी दाखवत आहेत. एवढे पिके जे आहेत ते या ठिकाणी समाविष्ट करून देण्यात आलेले आहेत. परंतु मित्रांनो, सर्वात मोठा बदल म्हणजे गेल्या वर्षीप्रमाणे यावर्षी 1 रुपयामध्ये पीक विमा जो आहे तो आपल्याला भरता येणार नाही, कारण यामध्ये तुम्हाला शेतकऱ्यांना जी आहे ते 2% रक्कम जी आहे ती आता पीक विम्याची भरावी लागणार आहे. अन्नधान्य पिके, गळीत धान्य यामध्ये तुम्ही पाहू शकता, पीक विमा संरक्षित रकमेच्या 2% किंवा वास्तविक दर्शी दर यापैकी जे कमी असेल ते. आता या ठिकाणी याच्या खाली GRमध्येच खाली गेल्यानंतर प्रत्येक जिल्ह्याची जी काही यादी आहे, कोणत्या जिल्ह्यासाठी किती पीक विमा भरायचा आहे ते सुद्धा सांगितलेले आहे. तर मित्रांनो, पीक विमा भरण्याचा जो काही तारीख आहे ती 1 जुलै 2025पासून खरीप हंगामाचे जे काही पीक विमा आहे तो आपण भरू शकता व याची शेवटची तारीख जी आहे ते 31 जुलै 2025 ही असणार आहे. याची सर्व सर्व शेतकऱ्यांनी दक्षता घ्यावी. त्याचबरोबर शेतकऱ्यांना पीक विमा भरण्यासाठी फार्मर ID काढणे हे गरजेचे आहे. फार्मर ID काढलेले नसेल तर लवकरात लवकर शेतकऱ्यांनी CSC सेंटरवरती जाऊन आपला जो काही फार्मर ID आहे तो काढून घ्यावा. त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी जसे की तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी संरक्षित दर जे आहेत ते तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की सोयाबीन पिकासाठी, ज्वारी पिकासाठी, मूग, उडीद, तूर, कापूस हे नांदेड जिल्ह्यासाठी या ठिकाणी स्क्रॉल करते वेळेस जे काही जिल्हे आहेत ते तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहेत. तर आता आपण नांदेड जिल्ह्याचे पाहत आहेत. तर नांदेड जिल्ह्यामध्ये ज्वारीसाठी शेतकऱ्यांना एकूण भरायची जी काही रक्कम आहे ते 82 रुपये 50 पैसे अशी रक्कम जी आहे ते भरायची आहे. त्याचबरोबर सोयाबीन या पिकासाठी शेतकऱ्यांना 1160 रुपये म्हणजेच 2% रक्कम जी आहे ते या ठिकाणी भरायची आहे. ही रक्कम जी आहे ते प्रति हेक्टर अशी आहे. यामध्ये 1160 रुपये सोयाबीन या पिकासाठी भरायचे आहेत. तर असेच सर्व जिल्ह्यांसाठी वेगवेगळ्या रकमा आहेत, वेगवेगळे हिस्सा आहे, तर ते आपण या PDFमध्ये पाहू शकता. याची जी काही लिंक आहे ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर पीक विमा फॉर्म कसा भरायचा, तर पीक विमा फॉर्म जो आहे तो आपण आपल्या कुठल्याही CSC सेंटरवरती जाऊन तुम्ही भरू शकता. स्वतःहून भरायचा असेल तर त्यासाठी सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओ 1 तारखेला अपलोड करेल. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल करायचं आहे, कारण तुम्हाला त्या व्हिडिओची जी काही नोटिफिकेशन आहे ते सर्वात अगोदर तुम्हाला येईल. त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कारण अशीच नवनवीन अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.